माणसाला पृथ्वीवर येऊन लाखो वर्ष झाले आणि तेव्हापासून आत्तापर्यंत मानवामध्ये खूप बदल झाले. त्याचप्रमाणे पशुपक्ष्यांच्या प्रजातींमध्येही अनेक बदल झाले, तर काही प्रजाती नष्टही झाल्या. अशीच एक प्रजाती Dier Wolf, ज्याला लुप्त होऊन तब्बल 10,000 वर्ष होऊन गेले, ती प्रजाती पुन्हा या जगात अस्तित्वात आली आहे आणि हे शक्य केले अमेरिकेच्या colosal bioscience कंपनीने. DNA रिस्ट्रक्चरिंगच्या मदतीने ही गोष्ट शक्य झाली आहे. तर मित्रांनो, सविस्तर माहिती जाणण्यासाठी व्हिडिओला पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करूया.
Dier Wolf प्रजाती 10,000 वर्षांपूर्वी या पृथ्वीवर अस्तित्वात होती आणि हा वुल्फ आत्ताच्या वुल्फपेक्षा मोठा होता. याचं वजन 60 ते 70 किलो असायचं आणि उंची 5 फुटाच्या दरम्यान. याचा मुख्य आधार बायसन, घोडे आणि मैमथ होते. याचा जबडा इतका मजबूत होता की सेकंदात हाडाचा चुरा करू शकेल. 9000 वर्षांपूर्वी झालेल्या हवामान बदल आणि आहाराच्या कमीमुळे 10,000 वर्षांपूर्वी ही प्रजाती लुप्त झाली. पण colosal bioscience या अमेरिकन कंपनीने 1 ऑक्टोबर 2024ला डायर वुल्फला पुन्हा अस्तित्वात आणले. डायर वुल्फच्या सापडलेल्या फॉसिल्समधून DNA collect करून आत्ताच्या ग्रे वुल्फच्या DNA सोबत जीन एडिटिंगच्या मदतीने रोम्युलस, रिमस आणि खलिसीला कोलोसल कंपनीने या जगात आणले. हे तसेच आहे जसे जुरासिक पार्क मूवीमध्ये दाखवले गेले आहे. हे Dier Wolves उंची आणि आकाराने तर आत्ताच्या सामान्य वुल्फच्या समान आहेत, पण स्वभाव आणि ताकद ही अश्मयुगीन डायर वुल्फप्रमाणे आहे. यांचं नाव गेम ऑफ थ्रोन्सच्या कॅरेक्टर्सच्या नावावरून ठेवले आहे, कारण गेम ऑफ थ्रोन्समध्येही डायर वुल्फ्सना दाखवले गेले होते. सध्या हे वुल्फ 6 ते 7 महिन्यांचे झाले आहेत आणि स्वस्थ आहेत. आत्ता कंपनी टास्मानियन टायगर आणि मैमथ यांना पुन्हा अस्तित्वात आणण्यावर काम करत आहे. टास्मानियन टायगर ही प्रजाती 7 सप्टेंबर 1936 नंतर एक्सटिंक्ट झाली. मैमथला तर आपण सर्वांनी आईस एज मूवीमध्ये सुद्धा बघितले आहे, जी एका अश्मयुगीन हत्तीची प्रजाती आहे, ज्याचा आकार आत्ताच्या हत्तीपेक्षा जवळपास दुप्पट होता. मानवाच्या या संशोधनामुळे आता डायनासॉर्स आणि इतर लुप्त झालेल्या प्रजातीही पुन्हा या जगात आणणे अशक्य नाही. पण यामुळे बायोडायव्हर्सिटीवर होणारे परिणाम तसेच माणसाचे अस्तित्व यावर काय एफेक्ट होईल हे सांगता येत नाही. सोबतच यासाठी त्या पशुपक्ष्यांना लागणारे हॅबिटॅट निर्माण करावे लागतील, ज्यामध्ये ते जगू शकतात. मित्रांनो, आजचा व्हिडिओ इंटरेस्टिंग वाटला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.